Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा तालुक्यातील केवळ किवळा या एका गावामध्ये काही पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लू सदृश लक्षणे आढळून आली आहेत. या ठिकाणी तातडीनं आवश्यक प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मात्र जिल्ह्यामध्ये अन्यत्र कुठेही बर्ड फ्लूची लागण झाली नाहीये, असा खुलासा जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर राजकुमार पडिले यांनी केला आहे. या रोगाचा प्रसार निश्चितपणे थांबवता येतो. नागरिकांनी या संदर्भात निर्धास्त असावं. आपण खात असलेले चिकन, अंडी हे शंभर टक्के सुरक्षित आहेत याची देखील खात्री प्रत्येक नागरिकांनी बाळगावी, असं आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर राजकुमार पडिले यांनी केलंय. बर्ड फ्लू आजारासंदर्भात नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. उकडलेली अंडी आणि शिजवलेलं चिकन खाणं मानवी आरोग्यास पूर्णपणे सुरक्षित आहे. जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लूची लागण झालेली नाहीये, त्यामुळे या संदर्भात समाज माध्यमांवरती फिरणारे संदेश आणि काही माध्यमांमधनं आलेल्या चुकीच्या बातम्यांना बळी पडू नका. चिकन, अंडी खाणं शंभर टक्के सुरक्षित आहे, असा खुलासा जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर राजकुमार पडिले यांनी केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार पडिले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, नांदेड. नांदेड जिल्ह्यामधील लोहा तालुक्यातील किवळा या गावी साधारण वीस तारखेच्या आसपास एका पशुपालकाच्या कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक असल्याचे आढळून आल्याने त्याचे नमुने आपण राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरीय प्रयोगशाळेकडे निदानासाठी पाठवलेले होते. त्यामध्ये बर्ड फ्लूसाठी हे नमुने होकारार्थी आढळून आल्याचे दिसून आल्यानंतर आपण त्या गावामधील एक किलोमीटरच्या क्षेत्रातील सर्व कुक्कुट पक्षी यांचे शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट केलेले आहेत. त्यामध्ये साधारणपणे तीनशे ब्याऐंशी मोठे पक्षी आणि चौऱ्याहत्तर छोटे पक्षी असे एकूण चारशे छप्पन्न पक्षी आपण नष्ट केलेले आहेत आणि त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावलेली आहे. त्याचबरोबर आता हे जे इन्फेक्टेड क्षेत्र आहे एक किलोमीटरचे अंतराचं, त्याच्या पुढील दहा किलोमीटर अंतरापर्यंत आपण सतर्कता क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि त्या क्षेत्रातील जितके कुक्कुट पक्षी आहेत तर त्यांचे नमुने आपण दर पंधरा दिवसाला पुढील तीन महिन्यापर्यंत ह्या प्रयोगशाळेकडे पाठवून त्यांचे निदान आपण घेणार आहोत. या पक्ष्यांमध्ये जर आपल्याला परत लक्षणे आढळून आली तर आपल्याला त्याचाही बंदोबस्त करता येतो. साधारणपणे बर्ड फ्लू हा रोग दोन हजार सहापासून महाराष्ट्रामध्ये दिसून आलेला आहे आणि तेव्हापासूनच एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर पशुसंवर्धन विभागाने हाती घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण नियमितपणे कुक्कुट पक्ष्यांचे नमुने, मग ते आजारी असोत किंवा निरोगी असोत, तर त्या पक्ष्यांचे नमुने आपण घेऊन हे प्रयोगशाळेमध्ये सादर करीत असतो आणि त्यातूनच आपल्याला कुठे जर बर्ड फ्लू सदृश लक्षणे दिसून आली तर त्याचे निदान होते आणि त्यामुळे हा बर्ड फ्लू आजार जो आहे की जो स्थलांतरित पक्ष्यांपासून पसरतो, आपण स्थलांतरित पक्ष्यांना काही रोखू शकत नाही, परंतु जिथे जिथे हा रोग आढळून येतो तिथले कुक्कुट पक्षी आपण तीन महिन्यापर्यंत तिथं कुक्कुटपालन थांबवलं तर या रोगाचा प्रसार निश्चितपणे थांबवता येतो. त्यामुळे आपण खात असलेलं चिकन जे आहे आणि अंडी आहेत हे शंभर टक्के सुरक्षित आहेत ह्याची खात्री प्रत्येक नागरिकाने बाळगावी असे आवाहन मी या निमित्ताने करतो.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.